स्वावलंबन हे स्वातंत्र्याचा आनंद देते. आपण कुणावर अवलंबून नाही आणि आपण आपलं काम स्वतः करू शकतो हा आत्मविश्वास आपल्या मुलांमध्ये विकसित करायचा असेल तर त्यांच्यावरती छोट्या छोट्या जबाबदाऱ्या टाकायला शिका. छोटी छोटी कामं मुलं जेव्हा घरातली करतात तेव्हा त्यांचा हळूहळू आत्मविश्वास वाढतो. त्याचबरोबर हे काम अधिक चांगलं कसं होईल याच्या संदर्भात त्यांच्या मनात विचार येऊन अधिक चांगल्या प्रकारे ते काम करू शकतात. कुठलंही काम छोटं मोठं नसतं, आपण ते मनापासून करावं ही भावना त्यांच्यामध्ये विकसित होते. स्वतःची खोली स्वतः आवरणं, कधीतरी घरातले भांडे धुणं, कधी फरशी पुसणं असेल, जाळे काढणं असेल, जे पण सुरक्षितरित्या ती मुलं जी कामं करू शकतात ती कामं जर छोटी छोटी मुलांना आपण दिली तर मुलं निश्चितपणे ती कामं आवडीने पण करतात आणि मुलांमध्ये स्वावलंबन येते. त्यामुळे मुलांच्या मेंदूमध्ये एक विशेष चांगला बदल होतो. तो बदल असा होतो की मुलं ही अधिक माइंडफुल म्हणजे चांगला विचार करणारी आणि लक्ष देऊन काम करणारी बनतात. त्याचा त्यांच्या अभ्यासावरही चांगला परिणाम होतो. आणि म्हणून मुलांना स्वतःची कामं स्वतः करू द्या, त्यांना त्याचा आनंदही घेऊ द्या, त्याची शिस्तही लागू द्यात. बऱ्याचदा पालकांना असं वाटतं मुलांना मोठेपणी काम करावं लागणार आहे, मग आत्तापासून त्यांना जबाबदारी कशाला. पण मुलांकडे खूप उत्साह असतो. आपल्याला जे काम नकोसं वाटणारं असतं किंवा जे कंटाळवाणं वाटतं तीच कामं कधीकधी मुलं उत्साहाने करतात. हां, याचा अर्थ असा नाही की मुलांवरती जबाबदारी टाकून द्यावी आणि आपण मुक्त व्हावं. मुलांना फक्त स्वावलंबनापुरतं ती कामं जी आहेत ती त्यांना शिकवावीत. पण त्यामुळे मुलांना किचनमधली छोटी कामं असतील, अगदी लहान लहान गोष्टीतून मुलांचं व्यक्तिमत्व मोठं व्हायला लागतं.